घर आमच्या हक्काचं, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं,
कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही? अजय चौधरी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अजय चौधरी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. स्थानिक आमदार अजय चौधरी यांनी संपूर्ण उपोषणाला शिवसैनिक या ठिकाणी आमचे मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आमचे मित्र उमेश येवले हे सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी झालेले.
अभ्युदय नगर मधील शिवसैनिक व रहिवाशी आणि अभ्युदय नगर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. म्हाडाने घोषित केलेल्या C आणि डी एजन्सी मार्फत होणारा अभ्युदय नगरचा पुनर्विकास याला होत असलेल्या दिरंगाई संदर्भात महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्याकरिता एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केला. यावेळी शिवसेना आमदार अजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
आता मला सांगा, म्हाडा धंदा करायला बसले का अभ्युदयनगरवासियांना घर द्यायला बसले? म्हाडा मुळामध्ये निर्माण का झालं तर ह्या मुंबईतील मध्यमवर्गीय असतील, मुंबईतील गरीब असतील, त्या लोकांना मुंबईत घरं उपलब्ध व्हावीत त्याकरता म्हाडाची निर्मिती झाली. परंतु म्हाडा आज सगळीकडे धंदा करायला बसलेली आहे, म्हणून अभ्युदयनगरवासियांना चिमूटभर येत आहे आणि म्हाडाला मात्र पसाभर पाहिजे असा हा कारभार या टेंडरमध्ये आहे. म्हणून एकही विकासक या टेंडर टाकायला येत नाही. म्हणून मी सातत्याने मागणी केली, विधानसभेमध्ये मागणी केली, जिल्हा नियोजनच्या बैठकीत मागणी केली की म्हाडाने आपल्या अटी आणि शर्तीमध्ये बदल करावा, म्हाडाने कमी कराव्यात, जेणेकरून एखादा विकासक येईल आणि गेल्या पंचवीस वर्षापासून अभ्युदयनगरवासी जे अपेक्षित आहे पुनर्विकास, ज्या आशेने पाहत आहेत त्या पुनर्विकासाला चालना मिळेल अशी मी वारंवार मागणी करतो.
हा, सरकार एक अदानीकडे अदानीला अनेक खिरापत वाटप करतंय आणि आपल्याला अन्याय करतंय असं वाटतंय का तुम्हाला सर? काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच अदानीला एका रात्रीमध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर एका रात्रीमध्ये त्यांनी जी आर काढला. एकशे पंचवीस एकर जमीन ही देवनार डम्पिंग ग्राउंडची दिली, मुलुंड डम्पिंग ग्राउंडची जमीन होती ती दिली, त्याचबरोबर तुमच्या खार जमिनी दिल्या. एका रात्रीत अदानीला द्यायला जागा आहे. मग अभ्युदयनगर वासियांना म्हणजे हे का एवढ्या सवलतींचा पाऊस का पाडताय तुम्ही?
तर धारावीच्या पुनर्विकासाकरता. अरे मग आम्ही मूळ मुंबईकर आहोत. ही मुंबई मिळवण्याकरता मुंबईकरांनी रक्त सांडले, काहींनी हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत. एकशे सहा हुतात्मे आम्ही दिले आहेत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत. सरकार विसरलं असेल पण मुंबईकर विसरलेले नाही.
चौधरी साहेब, अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये आज तुम्ही हा प्रश्न देखील घेतलाय तारांकितमध्ये, आता पुढचं पाऊल काय आणि पुढची भूमिका काय असेल ते सांगा.
आज लोकांनी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे, त्याला पाठिंबा देण्याकरता म्हणून मी इथे आलो. आज मी औचित्याचा मुद्दा असला तर औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा विषय विधानसभेत उपस्थित करेन, नाहीतर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे जे आम्हाला जी हत्यार आहेत ती सगळी वापरण्याचा प्रयत्न मी करतोय. मी लक्षवेधी टाकले आहे, तारांकित प्रश्न टाकले आहे, अर्धा तासाची चर्चा अभ्युदयनगरवर टाकली आहे. परंतु आता जर तुम्ही ऑर्डर ऑफ the day बघितलात तर त्याच्यामध्ये सगळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना दिलेले आहे. लक्षवेधी सत्ताधारी पक्षाचे आमदार, अर्ध्या तासाची चर्चा सत्ताधारी पक्षाचे आमदार, सगळे त्यांचीच नावं आहेत. आम्ही ओरडतोय, पण तो सभागृहामध्ये अधिकार अध्यक्षांचा असल्यामुळे अध्यक्षांच्या मर्जीनुसार किंवा अध्यक्षांना वाटतील त्याप्रमाणे त्यांचा क्रम दिला जातो. परंतु आम्ही वारंवार मागणी करतोय, आम्ही भांडतोय, आमची लक्षवेधी लावा, आमचा तारांकित लावा, पण तो लागला जात नाही. मी आज पुन्हा अध्यक्षांना भेटणार आणि विनंती करणार आहे की अभ्युदय नगरवासियांचा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे, याबाबतची लक्षवेधी आपण लावणार लावावी अशी मी त्यांना विनंती करणार.
चौधरी साहेब, शेवटचा प्रश्न, आता पुढचं पाऊल काय असेल का? आपण आता आंदोलन करणार का तीव्र?
अभ्युदय नगरवासी जे जे ठरवतील त्याला आमचा सक्रिय पाठिंबा आहे. आज लाक्षणिक उपोषण आहे, सह्यांची मोहीम आहे. उद्या जर रास्ता रोको केला तर रास्ता रोको करू. उद्या जर अभ्युदय नगरवासियांनी ठरवलं की इथे येणारे जे काय आहेत धन्यवाद म्हणून कार्यक्रम करायला, आम्ही त्यांना देखील कार्यक्रमामध्ये अडवू. जे अभ्युदय नगरवासी ठरवतील ते होईल. पण माझी अपेक्षा आहे सरकारने अतिशय संवेदनशीलपणे याचा विचार करावा आणि अभ्युदय नगरवासियांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. पण एक सांगतो, अभ्युदय नगरवासियांची जी इच्छा आहे आम्ही एक फूटही कमी घेणार नाही. कारण ते जाहीर कोणी केलं? ते आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी याच अभ्युदयनगरमध्ये येऊन सत्कार घेतला आणि जाहीर केलं. जर एक फूट देखील कमी केलं तर तो सरकारचा अपमान आहे, मुख्यमंत्र्यांचा अपमान आहे, म्हणून एकही फूट आम्ही कमी करून घेणार नाही. हा निर्वाणीचा इशारा आपल्या माध्यमातून मी देतो.
उपोषण झालं, मोठा मोठा पाठिंबा मिळाला, काय सांगाल आता पुढचं पाऊल काय?
बघा, आमच्या अभ्युदयनगरमधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, तसेच ज्यांनी स्वप्न बघितलेलं की एक शाश्वत घराचं, ते स्वप्न तरी कित्येक वर्षे झाले पूर्ण होत नाही. मग त्यांची एक इच्छा होती की एक काहीतरी आपण उपोषण करू. त्यानंतर आमच्याकडे आले, आम्ही आमदारांना भेटलो. आमदारांनी आम्ही सांगितलं की बोले तुमचं सहकार्य, आमदाराचं सहकार्य आम्हाला आहे मिळाला. त्यामुळे आम्ही एक उपोषण, लाक्षणिक उपोषण घेतलं की की लवकरात लवकर आम्हाला कुठला सी एन डीला विरोध नाही, कशाला विरोध नाही, पण जे आमचे अबुधाबी रहिवासी आहेत, जे मराठी व्यक्ती वस्ती आहे, त्या मराठी माणसांना इथेच आमचं हे हक्काचं घर मिळावं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याला आमच्या सर्व पक्षांनी, उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार चंद्र, मुंबई काँग्रेस पक्ष, ह्या सर्व पक्षांनी, भारतीय काँग्रेस पक्षांनी यांनी बी आम्हाला याच्यासाठी सप जाहीर पाठिंबा जाहीर जाहीर केलेला आहे. तर त्यांचे पण धन्यवाद मानतो.
पुढचं पाऊल काय असेल?
पुढचा पाऊल म्हणजे आमचे जे अबुधाबी आमचे आमदार बोलून गेलेत, स्थानिक आमदार बोलून गेलेत की जो abhydaynagar रहिवासी जो काय निर्णय घेतला त्या निर्णयाची आम्ही सक्रिय त्यांना पाठिंबा देऊ आणि आम्ही पण abhydaynagar रहिवासी आहोत. आमचा पुढचा बघू आता. यांनी जर या आजच्या उपोषणामुळे जर का सरकारचं लक्ष वेधलं नाही तर आम्ही लवकरात लवकर पुढचं पाऊल करू. त्यासाठी मोठी भूमिका तुम्हाला पत्रकार लोकांना कळवू आम्ही.
शासनाने निर्मित केलेल्या डी सी आर तेहतीस पाचनुसार सन दोन हजार पाच पासून सुरू आहे. सन दोन हजार तेरा तेरा साली एकत्रित पुनर्विकासाची नियमावली तयार केली आणि त्यानुसार आता जे ने वेगवेगळे एंटायटलमेंट हा एरिया आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काच्या घरामध्ये कायदेशीर बाबीमध्ये डी सी आर तेहतीस पाच आणि डी सी पी आर वीस चौतीस यानुसार आम्हाला सहाशे पस्तीसचं घर मिळतं आहे. त्याच्यामध्येही यांनी चालबाजी केलेली आहे. त्यांनी जे आम्हाला फंजीबल जे पस्तीस टक्के मिळतं ते साडेसव्वीस टक्के पकडून सहाशे पस्तीस केलं आहे, साडे एकोणतीस टक्के पकडून सहाशे पन्नास केलं आहे आणि तेच जर पस्तीस टक्के केलं तर आमचं सहाशे अठ्ठ्याहत्तरचं घर मिळतं आहे आणि हे आमचं हक्काचं आहे, आम्हाला कायदेशीर आहे, आम्हाला कोणी काही फुकट दिलेलं नाही आहे किंवा सरकार किंवा म्हाडा कोणी मेहरबानी करत नाही. हे म महत्त्वाची गोष्ट अशी आहे, म्हाडाने म्हाडाची जी निर्मिती केली शासनाने ती सर्वसामान्यांना घरं देण्यासाठी, त्यांच्या स निवाऱ्याची सोय होण्यासाठी होती. ती एक कम सर्व्हिस सेवा आहे आणि सर्व्हिस सेवा असताना ह्या लोकांनी काय केलेलं आहे, आत्ता परिस्थिती काय केलेली आहे का ते एखादी कंपनी आहे का जी नफा कमवणारी कंपनी आहे अशा प्रकारे ते वागतायत.
रहिवासी abhydaynagar ज्येष्ठ नागरिक संघ, अभ्युदयनगरमधील सर्व प्रमुख पक्ष आणि abhydaynagar शिवसैनिक यांच्या वतीने एक दिवसीय लाक्ष लाक्षणिक उपोषण. अभ्युदयनगरचा गेले अनेक वर्ष रखडलेला पुनर्विकास, त्यामध्ये
गेल्या वर्षभरात C N D एजन्सीमार्फत चाललेला टेंडरचा खेळ आणि अभ्युदयनगरला आज सत्तर वर्ष इमारतीला पूर्ण होत आलेले आहेत. इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. लिकेजचा प्रॉब्लेम आहे, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे, गटर लाईनचा प्रॉब्लेम आहे आणि अभ्युदयनगरच्या सर्व रहिवाशांची इच्छा आहे की लवकरात लवकर पुनर्विकास व्हावा. आम्ही पंधरा ते वीस वर्ष प्रयत्न करतोय, पण त्याला शासन काही प्रतिसाद देत नाही. आमची शासनाला नम्र विनंती आहे की अभ्युदयनगरच्या नागरिकांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करावं, ही माझी नम्र विनंती.
एक abhydaynagar ज्येष्ठ नागरिक संघातर्फे एक दिवसाचा लाक्षणिक स जे उपोषण करण्यात येत आहे ते आम्हाला का घ्यावं लागले या वयामध्ये आम्हाला, की आजपर्यंत आम्ही आमचे जवळपास सातशे ते आठशे मेंबर होते, ते हा स्वप्न बघता बघता आमचे अडीचशेपर्यंत गेलेले आहेत. स्वप्न असं झालं आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकावर जे ना जे प आम्ही जे स्वप्न बघतोय ते स्वप्न आम्ही पूर्ण करायलाच पाहिजे. त्याकरता आम्ही उतरलो आणि पुढे सुद्धा आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करायला आम्ही तयार आहोत. ते त्यांनी स-, सरकारने समजू नये की आम्ही ज्येष्ठामध्ये काही सगळं काहीच करू शकत नाही, पण आम्ही ज्येष्ठ नागरिक तरुणापेक्षा चांगलं काम करून दाखवू आम्ही आणि सरकारला भाग पाडू आम्ही.
शिवसेना शाखा क्रमांक दोनशे पाच ज्येष्ठ नागरिक संघ आणि या याला पाठिंबा देणारे, उपोषणाला पाठिंबा देणारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष या सगळ्यांचा मी आभार वा- करतो. परंतु ह्याचं काहीतरी फलित निघेल हे निघायला पाहिजे, कारण आता जे आंदोलन आहे हे थोड्या प्रमाणात आहे, ते मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार जर ही मागणी मान्य केली नाही तर. कारण आतापर्यंत बघितलं, लोकसभा आली का गाजर दाखवतात अभ्युदयनगरच्या विकासाचं, नंतर विधानसभा आली का गाजर दाखवतात विकासाचं, पण ते काही साध्य होत नाही. परंतु हा जो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना इथे धन्यवाद देवेंद्री हा कार्यक्रम केला होता, त्यावेळी त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळावा अशी आमच्या सगळ्या अभ्युदयनगर रहिवाशांची मागणी आहे. नाही पाळला तो सरकारचा अपमान आणि त्या मुख्यमंत्री म्हणून ते आता आहेत त्यांचा पण अपमान होणार आहे. म्हणून ही मागणी लावून धरून आमच्या सगळ्या रहि- रहिवाशांना त्यांनी न्याय द्यावा.
या ठिकाणी उपोषण करण्यात आलं.
नाही, प्रथम म्हणजे मी आधी धन्यवाद देते की आम्ही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे महिला आणि पुरुष नागरिक आहोत तर मोठ्या संख्येने उपस्थित राहिलोय. याच्यावरूनच समजावं की सरकार आमच्यावर अन्याय करत आहे, हे अगदी स्पष्ट आहे. आणि आज दोन हजार सालापासून नुसतं आम्हाला लालूच दाखवतात, असं करू तसं करू तसं करू. डे बाय डे बिल्डिंग खिळखिळ्या व्हायला लागलेल्या आहेत, अनेक अपघात होत आहेत, ज्येष्ठ नागरिकांचा जीव धोक्यात आहे. आणि असं असताना सुद्धा जर म्हाडा आम्हाला नुसतं आश्वासन देत असेल तर नाईलाजानी, आणि ही म-, सरकारला लाजीरवाणी गोष्ट आहे की या वयात महिला आणि पुरुष ज्येष्ठ नागरिक यांना उपोषणासारखे हत्यारं उपसावी लागत आहेत आणि ह्यातच सरकारचं अपयश दडलेलं आहे. तर एवढीच सगळ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकांतर्फे मी सरकारला विनंती करते की त्यांनी निश्चितपणे याच्यातनं काहीतरी सुवर्णमध्य काढावा आणि नुसती आश्वासनं न देता कृती करावी, एवढीच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! अबुदानगरच्या राजाचा घर आमच्या हक्काचं.